आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मृत व्यक्तीस सद्गती कशी प्राप्त होईल, त्यास मार्गात सुख कसे प्राप्त होईल. या दृष्टीने मनात ज्या शंका निर्माण होतात त्या निरसन करण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओत केलेला आहे. एकूण दहा प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, व्यक्ती मृत होताच किंवा त्या अवस्थेत असल्यास त्यास पलंगावरून किंवा शय्येवरून खाली जमिनीवरती का झोपवतात? कारण त्या व्यक्तीच्या मनातील विचार बदलावे, संसारात मन अडकू नये म्हणून आधी तीळ, गोमय किंवा दर्भ यापैकी जे उपलब्ध असेल ते थोडेसे टाकून त्यावर त्या व्यक्तीस झोपवावे. त्यामुळे जमीन पवित्र व शुद्ध होते व त्या व्यक्तीसही शुभगती किंवा सद्गती प्राप्त होते. तीळ, गोमय, दर्भ यात ईश्वराचा अंश असतो, त्यामुळे ते स्वतः पवित्र आहेत व ज्या भूमीवर टाकले जाईल ती भूमी देखील पवित्र होते. प्रश्न क्रमांक दोन, मृत व्यक्तीच्या मुखात पंचरत्न का टाकतात? कारण रत्नांसहित त्याचे पुढील मार्गक्रमण सुरू होते. प्रश्न क्रमांक तीन, ही पंचरत्ने कोणती आहेत? सुवर्ण, चांदी, मोती, लाजावर्त व मुंगा ही पाच रत्ने होत. पण हे जर उपलब्ध नसतील किंवा शक्य नसतील तर पैसा व तुलसीपत्र ठेवतात. पैसा हे धनाचे प्रतीक आहे, तर तुलसी ही सुवर्ण रूप आहे, तर मंजिरी ही रत्नरूप आहे. असे एका मंत्रातच म्हटलेले आहे, तुलसीम हेम रूपांच रत्न रूपांच मंजिरीम. प्रश्न क्रमांक चार, आठ महादाने कोणती आहेत? तीळ, लोह, सुवर्ण, कापूस, मीठ, सप्तधान्य, गाय. प्रश्न पाच, दहा प्रकारची दाने कोणती आहेत? गाय, भूमी, तीळ, सुवर्ण, तूप किंवा घृत, नूतन वस्त्र, धान्य, गूळ, चांदी, मीठ ही होत. प्रश्न क्रमांक सहा, मृत व्यक्तीच्या प्रित्यर्थ काय दान दिल्याने त्यास परलोकात काय प्राप्त होते? तीळ ही भगवान विष्णूंच्या शरीरापासून निर्माण झाल्याने ती पवित्र आहे. तीळ दान दिल्याने कायावाचा मनसा केलेली पापे नष्ट होतात व त्यास सद्गती प्राप्त होते. पात्रात तूप भरून ते दान दिल्यास त्या व्यक्तीस रुद्रलोक किंवा शिवलोक प्राप्त होतो. कापूस किंवा त्यासहित शय्या दान दिल्याने स्वर्गलोक प्राप्त होतो किंवा इंद्रलोक प्राप्त होतो व पुढील जन्म चांगल्या घराण्यात होतो. काठी दान दिल्यास मार्गात सुख प्राप्त होते. घोडा दान दिल्यास त्यास जितके रोम आहेत तितकी वर्षे त्या मृतात्म्यास स्वर्ग प्राप्त होतो. पंखा दान दिल्यास मार्गात वायुसुख प्राप्त होते. वस्त्र दान दिल्यास तो ज्या लोकात जाईल तेथे वैभव प्राप्त होते. रसदान दिल्यास म्हणजेच गूळ, साखर भोजन दिल्यास त्या व्यक्तीस ते प्राप्त होते व त्या व्यक्तीचा वंश सुखाने वृद्धिंगत होतो.
लोह, सुवर्ण, गाय दान दिल्यास वैभव प्राप्त होते. सप्तधान्य दान दिल्यास तृप्तता प्राप्त होते. मीठ हे भगवान विष्णूंच्या शरीरापासून निर्माण झालेले आहे, म्हणून ते शुभ व पवित्र आहे. मिठामुळे सर्व भोजनाचे पदार्थ स्वादिष्ट होतात, म्हणून पितरांना देखील ते प्रिय आहे. म्हणून मीठ दान दिल्यास त्यांना सुख प्राप्त होते. प्रश्न क्रमांक सात, भगवद्गीतेचा ग्रंथ का दान देतात? त्यामुळे स्वर्गस्थ व्यक्तीस मुक्ती प्राप्त होते. प्रश्न क्रमांक आठ, आठ प्रकारची पददाने कोणती आहेत? छत्री, पादत्राणे, वस्त्र, अंगठी, कमंडलू, आसन, पात्र व भोज्य पदार्थ. प्रश्न क्रमांक नऊ, कोणते पददान दिल्याने स्वर्गस्थ व्यक्तीस काय प्राप्त होते? छत्री दान दिल्याने मार्गात छाया, सावली प्राप्त होते. पादत्राणे दान दिल्याने असित पत्र वनातील खडतर मार्गात सुख प्राप्त होते किंवा स्वर्गस्थ व्यक्ती घोड्यावर बसून ते वन पार करते. वस्त्र, सुवर्ण, अंगठी दान दिल्याने वैभव प्राप्त होते. पूर्वी जलपात्र म्हणून मार्गात प्रवास करताना कमंडलू वापरत असत, म्हणून ग्रंथात त्याचा उल्लेख केलेला आहे. पण आता आधुनिक काळानुसार तांब्या, भांडे, कळशी दान द्यावी, त्यामुळे मार्गात तृष्णेची तृप्तता होते. आसन दान दिल्याने सुख प्राप्त होते. पात्र व त्यात भोजनाचे सर्व पदार्थ जसे की डाळ, तांदूळ इत्यादी ते दान दिल्याने तृप्तता प्राप्त होते. ही आठ पददाने दिल्यास स्वर्ग प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक दहा, स्मशानभूमीतून निघण्याआधी हातपाय का धुवावेत? घरात प्रवेश करण्याआधी घराबाहेरच हातपाय का धुवावेत? कारण वाईट शक्तींचा प्रवेश होऊ नये म्हणून धुवावेत. व घरात प्रवेश करताच कुठेही स्पर्श न करता स्नान करावे किंवा घराबाहेरच स्नान करणे शक्य असेल तर उत्तमच. त्यानंतर आधी लगेच मारुतीचे दर्शन घ्यावे, ज्यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो. ते शक्य नसेल तर घरातील देवघरात जाऊन देवदर्शन घ्यावे, ज्यामुळे शरीर व मन दोघेही शुद्ध होतात. त्यानंतरच पुढील कार्य करावीत. ही सर्व माहिती गरुड पुराण प्रेतकल्प विभाग अध्याय एक ते चार पर्यंत वर्णित आहे. ते सारांश प्रश्नोत्तर रूपाने या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.